Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण राज्यशास्त्र या विषयाची दुसरी सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया. द्वितीय सत्र परीक्षा 2024-25, विषय राज्यशास्त्र 42 हा या विषयाचा कोड क्रमांक आहे. यावर्षीची ही प्रश्नपत्रिका इयत्ता 11वी कला शाखेची, 80 गुण आहेत आणि 3 तासाचा वेळ आहे उत्तरपत्रिका लेखनासाठी. ही प्रश्नपत्रिका जी आहे स्क्रीनशॉट काढून घ्या, लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओसुद्धा मी तयार करून देईल. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही याचा अभ्यास करा. या प्रकारे आराखडा तुमच्या प्रश्नपत्रिकेचा असणार आहे. सूचना वाचून फॉलो करायच्या. 1, सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. 2, उजव्या बाजूचे अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात. 3, प्रत्येक नव्या प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावर करावा. तिसरी महत्त्वाची सूचना आहे की पहिला, दुसरा, तिसरा असे जे प्रमुख प्रश्न आहेत ते नवीन पानावर लिहायचे, एकाखाली एक लिहायचे नाहीत. अनेक विद्यार्थ्यांच्या मागणीवरून मी वेगवेगळ्या विषयांच्या ज्या ज्या प्रश्नपत्रिका मला मिळतात 11वी आणि 12वीच्या, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. त्या तुम्हाला उपयोगी होतात किंवा नाही ते नक्की सांगा. आणि अनेक विद्यार्थी याच्या PDF file मागतात, तर PDF file देणं मला शक्य नाही आहे, म्हणून मी अशा प्रकारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवते. याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. अनेक विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहायच्या असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पाहून घ्या. वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ लेक्चर, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका देखील आहेत. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. चला तर पाहूया इयत्ता 11वी कला शाखेची राज्यशास्त्र या विषयाची यावर्षीची ही प्रश्नपत्रिका दुसऱ्या सत्राची. प्रश्न क्रमांक पहिला प्रश्न जो वस्तुनिष्ठ असतो त्यातला पहिल्यातला अ, कंसातील योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. गुण 5 आहेत. विधान पूर्ण लिहायचे, सूचना दिलेली आहे विधाने पूर्ण करा म्हणून. उत्तराचा पर्याय फक्त न लिहिता विधान लिहायचं, रिकाम्या जागी उत्तर लिहायचं, उत्तराखाली पेन्सिलने 2 रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची, मग पुढचं विधान लिहायचं. अशी नीटनेटकी उत्तरपत्रिका लिहा. 1, प्रशासकीय व्यवस्थेचा कणा टिंबटिंब असतो. पर्याय मानवी संसाधन, भौतिक संसाधन, भौगोलिक संसाधन, नैसर्गिक संसाधन. 2, 1949मध्ये टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली चीन कम्युनिस्ट राष्ट्र झाले. Joseph Stalin, Mao Zedong, Ho Chi Minh, Khrushchev.
3. 1962मध्ये टिंबटिंब क्षेपणास्त्र पेच प्रसंग उद्भवला. पर्याय अमेरिका, रशिया, क्युबा, चीन. 4. न्यायमंडळाचे प्राथमिक कार्य टिंबटिंब आहे. पर्याय कायदा करणे, कार्यवाही करणे, नेमणुका करणे, अभिनिर्णय. 5. शांततामय सहजीवनाची संकल्पना टिंबटिंब यांनी मांडली. पर्याय Eisenhower, Joseph Stalin, Khrushchev, Jawaharlal Nehru. 5पैकी 5 सोडवायचे, 5 गुण. ब प्रश्न आहे, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व दुरुस्त करून पुन्हा लिहा. इथे पण दुरुस्त करून पुन्हा लिहा असं दिलेलं आहे. 3 गुण आहेत आणि 3 गट आहेत. 1. Iran Ayatollah Khomeini, Afghanistan Babrak Karmal, Soviet Russia Richard Nixon. दुसरा गट अ कौटिल्य अर्थशास्त्र, ब अरिस्टॉटल the politics, क मॅकॅव्हेली रिपब्लिक. तिसरा गट अ लिखित राज्यघटना भारत, ब न्यायालयीन पुनर्विलोकन युनायटेड किंगडम, क स्वतंत्र न्यायमंडळ अमेरिका. चुकीचा शब्द ओळखून दुरुस्त करायचा आहे. क प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 4 गुण आहेत. 1. भारतात अस्पृश्यता निवारणासाठी कायदे करण्यात आले. मग इथे टिंबटिंब खालील पर्यायातून उत्तर लिहायचं आहे. 1. अस्पृश्यता ही राजकीय संकल्पना आहे. 2. अस्पृश्यता ही कायदेशीर संकल्पना आहे. 3. कायद्याच्या माध्यमातून सामाजिक विषमता नियंत्रित केली जाते. 2. राज्याने स्वातंत्र्यामध्ये अडथळे आणू नयेत असे तत्त्व जेरेमी बेंथॅम यांनी मांडले. कारण. पर्याय 1. राज्य आपल्याला स्वातंत्र्य देत नाही. 2. व्यक्तीला आपले हित चांगले समजते. 3. स्वातंत्र्य ही अडथळा नसण्याची स्थिती असते. तिसरं विधान, शासकीय प्रशासनात जेव्हा नियम, कायदे, प्रक्रिया यामुळे अनावश्यक दिरंगाई होते त्यास टिंबटिंब. पर्याय आहेत 1. लालफीत किंवा दप्तर दिरंगाई म्हणतात. 2. भ्रष्टाचार. 3. प्रशासकीय कायदे. 4. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय येथे आहे. पर्याय 1. नेदरलँड्स, 2. ग्रेट ब्रिटन आणि 3. अमेरिका. प्रश्न पहिल्यातलाच ड वस्तुनिष्ठ प्रश्न आहे. दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. 4 गुण आहेत. 1. कंपन्यांनी सामाजिक पर्यावरण विषयक जाणीवा सामावून घेण्याचा केलेला प्रयत्न. 2. प्रशासकीय कामकाजातील दिरंगाई. 3. अमेरिका सोव्हिएत रशिया दरम्यान तणाव. 4. जहाजांना बंदरात अथवा देशात प्रवेश करण्यास रोखणे.
प्रश्न क्रमांक ई, गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा, 4 गुण. शब्दांचा गट दिलाय, त्यातला विसंगत आहे जो शब्द तो ओळखून लिहायचा. 1, Italy, Poland, Greece, Spain. 2, बदलाभिमुख, उत्पादनाभिमुख, लोकसहभाग, कृषी क्षेत्र. 3, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महानगरपालिका. 4, भारत, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, अर्जेंटिना. प्रश्न क्रमांक दुसरा, दुसरा अ, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा, 4 गुण आहेत आणि विषय दिलेला आहे संयुक्त राष्ट्रांच्या मुख्य शाखा. त्यात एका शाखेचं नाव लिहून दिलेलं आहे सचिवालय. तुम्ही 1, 2, 3, 4 आणि 5 नावं लिहायची आहेत. संयुक्त राष्ट्राच्या मुख्य शाखा लिहायच्या. ब प्रश्न आहे, खालील नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. आता हा जो नकाशा दिलेला आहे तो आजचा पूर्व युरोपचा नकाशा आहे. इथे अस्पष्ट दिसत असेल तर पुस्तकात तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. इथे सूची पण दिलेली आहे, सर्व पूर्व युरोपीय राष्ट्रे, पश्चिम युरोपीय राष्ट्रे इथे दिलेली आहेत आणि यावर प्रश्न दिलेला आहे. आजच्या पूर्व युरोपातील कोणत्याही 5 देशांची नावं लिहायची. पूर्व युरोपातली 5 देशांची नावं लिहायची आहेत. इथे प्रश्न घेतलाय पुन्हा, आजच्या पूर्व युरोपातील कोणत्याही 5 देशांची नावे लिहा. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील विधाने बरोबर की चूक ते सकारण सांगा. कोणतेही 5, 7 दिलेत, 5 सोडवायचे आणि 10 गुण, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण. चूक आहे की बरोबर आहे हे लिहिण्यासाठी 1 गुण आणि त्याचं कारण लिहायला 1 गुण. 1, सामाजिक लोकशाही ही राजकीय लोकशाहीचा पाया आहे. 2, बांडुंग परिषदेने आशिया खंडात शीतयुद्ध आणले. 3, भारतात न्यायमंडळ स्वतंत्र आहे. 4, 73व्या घटना दुरुस्तीने नगरपालिकांना घटनात्मक दर्जा दिला. 5, बोल्शेविक क्रांतीनंतर सोव्हिएत रशियाची भांडवलशाही राष्ट्र म्हणून निर्मिती झाली. 6, अलिप्ततावादी देशांनी नाफ्टाची मागणी केली. 7, राजकीय पक्ष शांततामय मार्गाने सत्तांतर घडवून आणतात. 7 पैकी 5 सोडवायचे, 10 गुण. प्रश्न क्रमांक चौथा, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही 3, 5 दिलेत, 3 सोडवायचे आणि 9 गुण, म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण, 3 त्रिक 9. 1, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय. 2, शासकीय संघटना आणि बिगर शासकीय संघटना. 3, पारंपरिक लोकप्रशासन व विकास प्रशासन. 4, शीतयुद्ध व अलिप्ततावादी चळवळ. 5, समता व न्याय. 5 पैकी 3 सोडवायचे, 9 गुण.
प्रश्न क्रमांक 5वा, खालील विषयावर तुमचे मत 20 ते 25 शब्दात स्पष्ट करा. कोणतेही 3, 5 पैकी 3 सोडवायचे, 12 गुण, म्हणजे एका प्रश्नाला 4 गुण, 4 त्रिक 12. 1. शीतयुद्ध काळात भारताने महत्त्वाची भूमिका बजावली. 2. विकास प्रशासनात लोकसहभाग आवश्यक आहे. 3. न्यायालयीन सक्रियता आजच्या काळात महत्त्वाची आहे. 4. देशातील सर्वोच्च नियोजन यंत्रणा म्हणजे नीती आयोग आहे. 5. भारत एक राज्य आहे. प्रश्न क्रमांक 6वा, खालील प्रश्नांची उत्तरे 80 ते 100 शब्दात लिहा. कोणतेही 2 सोडवायचे 4 पैकी आणि 10 गुण, म्हणजे एका प्रश्नाला 5 गुण. 1. पारंपरिक लोकप्रशासनात समाविष्ट असणाऱ्या कोणत्याही 4 क्षेत्रांची चर्चा करा. 2. प्रादेशिकतावाद ही संकल्पना स्पष्ट करा. 3. संयुक्त राष्ट्रसंघाच्या भूमिकेची चर्चा करा. 4. भारतीय संघराज्याचे स्वरूप स्पष्ट करा. 4 पैकी 2 सोडवायचे, 10 गुण. आणि शेवटचा प्रश्न आहे 7वा, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे 150 ते 200 शब्दात लिहा. मुद्दे दिलेले आहेत, त्यावरून उत्तर लिहायचे. 2 प्रश्न दिलेत, एकच सोडवायचा आहे, 10 गुण आहे. दीर्घोत्तरी प्रश्न. 1. शीतयुद्धाचे विविध पैलू विशद करा. मुद्दे आहेत 1. राजकीय, 2. विचारप्रणाली, 3. आर्थिक, 4. सुरक्षा. दुसरा प्रश्न, लोकप्रशासनाच्या व्याप्तीमधील संक्षिप्त दृष्टिकोन. पर्याय 1. नियोजन, 2. संघटन, 3. कर्मचारी भरती आणि 4. मार्गदर्शन. मुद्द्यांच्यावरून उत्तर लिहायचे. 2 प्रश्न दिलेत, एक सोडवायचा, 10 गुण आहेत. धन्यवाद. अशा प्रकारे आपण इयत्ता 11वी कला शाखेची राज्यशास्त्राची दुसरी सत्र परीक्षेची 80 गुणांची प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सोडवा नमुना प्रश्नपत्रिका म्हणून. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करून देईल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.